नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. समाज प्रबोधक आणि आदर्श शिक्षक श्री गणेशराव गुळवे गुरुजी Pune महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्याचे सुपुत्र, आदर्श शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते तथा समाज प्रबोधक श्री गणेशराव गुळवे गुरुजी यांना विश्वनाथ फाउंडेशन, दैनिक शिवजागर आणि इंडोफॅड टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या तीन संघटनांच्या वतीने विशेष व उल्लेखनीय सामाजिक कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन Pune येथे सन्मानित करण्यात आले आहे. गंजपेठ Pune येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, सिने दिग्दर्शक ओमकार माने, उद्योजिका स्मिता चावडा, कांचन आहेर, सुजाता चिंता या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते सदरचा पुरस्कार देऊन श्री गणेशराव गुळवे गुरुजी यांना गौरवांकित करण्यात आले आहे. मुळात गणेशराव गुळवे गुरुजी यांचे सामाजिक कार्य अद्वितीय आहेच. त्यांना यापूर्वीही अनेक सामाजिक संस्थांनी विविध पुरस्काराने सन्मानित केले आहे. त्यांना हा आणखी एक मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट शंकर चव्हाण सर, पत्रकार राजकुमार सोमवंशी, नरसिंग जगताप, प्राध्यापक राजेंद्र गुळवे, गोविंद डोंगरे, ज्ञानोबा सुडे, महेश पाटील, लहू महाराज, दत्ता पिनाटे, कवी बालाजी गुळवे, लेखक बबन गुळवे यांनी व तसेच परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणेशराव गुळवे गुरुजींचे विशेष अभिनंदन केले आहे. या अत्यंत भव्य व देखण्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट यशस्वी पाटील यांनी अतिशय कुमासदार शैलीत केले, तर या कार्यक्रमाचे सुंदर संयोजक संयोजक ॲडव्होकेट शंकर चव्हाण यांनी केले आहे. Lokadhikar News, Pune.